जिल्ह्यातील ग्रामकाटी तालुका मोहाडी येथे काटी कुस्ती केसरी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आयोजक आमदार राजूभाऊ कारेमोरे विदर्भ कन्या ज्वालाताई जाबुतराव धोटे उपस्थित पाहुण्यांचे हार फुल श्रीफळ व प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आले यावेळी प्रमुख उपस्थित राष्ट्रवादी मोहाडी तालुका अध्यक्ष सदाशिव ढेंगे सभापती रितेश वासनिक महिला राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अनिताताई नलगोपुलवार उद्योजक प्रल्हाद किंमतकर नीलकंठ पुळके कैलास मते रवींद्र बाबरे माजी सरपंच परिसरातील सरपंच सदस्य हजारोच्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते आ, आ पंजाब की कंपटीशन के लिए पंजाब की ओर से खास एक पैर से वुमन कंपटीशन यहां पर आई हुई है आ पंजाब की कंपटीशन के लिए पंजाब की ओर से खास एक पैर से वुमेंस कंपटीशन यहां पर आई हुई है बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल आयकॉन दबायला विसरू नका जय महाराष्ट्र